नमस्कार फ्रेंड्स, HomeCookच्या किचनमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. कैरीचं, मिरचीचं आणि लिंबाचं लोणचं आहे ते सगळ्यांनीच खाल्लं असेल, पण आजच्या रेसिपीजमध्ये मी तुम्हाला आंबट गोड असं राई आवळ्याचं लोणचं करून दाखवणार आहे. अगदीच चटपटीत होतो आणि बनवण्यासाठी एकदम सोपं आहे. हे आवळ्याचं लोणचं आहे ते तुम्ही अकरा ते बारा महिने आरामात साठवून ठेवू शकता, बिलकुलही खराब होत नाही. तर आता आपण इथे वेळ न घालवता डायरेक्टली हा लोणचा आहे तो इथे बनवण्यासाठी घेऊयात. तर हा लोणचा करण्यासाठी मी इथे अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. हे आवळे आहेत ते मी इथे स्वच्छ तीन ते चार पाण्यामधून धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे आवळे इथे वाफून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी ते हे आवळे एका चाळणीवरती काढून घेतलेले आहेत. दुसरीकडे मी एका पातेलीमध्ये पाणी आहे ते इथे गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. या पाण्यावरती मी आता ही चाळण ठेवलेली आहे आणि आता आपल्याला मीडियम फ्लेमवरती हे आवळे आहेत ते एक पंधरा मिनिटे तरी चांगले वाफून घ्यायचे आहेत. इथे आता एक पंधरा ते वीस मिनिटे झालेली आहेत. आपले हे आवळे आहेत ते इथे वाफून झालेले आहेत. मी आता इथे गॅस बंद करून घेतलेली आहे. हे आवळे आहेत ते वाफून झाल्यावरती थोडेसे नरम पडतात, म्हणजे समजायचं की आपले आवळे आहेत ते इथे व्यवस्थित वाफून झालेले आहेत. आता आपल्याला हे आवळे आहेत ते इथे रूम टेम्परेचरवरती पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण इथे आपल्या लोणच्याचा मसाला आहे तो इथे बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्यामध्ये मी आता इथे दोन चमचे राई, दोन चमचे बडीसोप, दोन चमचे जिरं, एक चमचे मेथी आणि दोन चमचे धणे घेतलेले आहेत. आता आपल्याला हे सर्व मसाले आहेत ते इथे मिनिमम एक ते दोन मिनिटे तरी पॅनमध्ये हलक्यासे गरम करून घ्यायचे आहेत. आणि हे मसाले आहेत ते गरम करताना सतत एखाद्या चमच्याने मिक्स करून घेत राहा, जेणेकरून ते खालतून करपले नाही जावे म्हणून. मेथी आहे ती खूप जास्त भाजल्याने लोणच्यामध्ये कडू लागण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी हलके असे आपल्याला हे सगळे मसाले इथे भाजून घ्यायचे आहेत. एक ते दोन मिनिटे ते झालेली आहेत. आता आपले हे मसाले इथे चांगले भाजून झालेले आहेत. हे सर्व मसाले आहेत ते मी आता इथे एका प्लेटवरती काढून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे मसाले इथे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण हे मसाले इथे पूर्णपणे छान मिक्सरमधून थोडेसे भरड असे वाटून घेणार आहे. पूर्ण एकदम बारीक पावडर नाही करायची आहे, थोडीशी भरड अशी आपली पावडर झाली पाहिजे. अशा प्रकारे हा मसाला आपला इथे बनवून रेडी झालेला आहे. थोडीशी भरड अशी मी इथे पावडर बनवून घेतलेली आहे. आता आपण इथे आपलं लोणचं आहे ते इथे करण्यासाठी घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक कढई आहे ती इथे गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये मी इथे पूर्ण सात चमचे तेल वापरलेलं आहे. जेवढं तुम्ही जास्त तेल वापराल तेवढंच आपला हा लोणचा आहे तो एकदम खूप जास्त दिवस टिकतो. त्यामुळे लोणचा करताना कधीही तेल आहे ते थोडं जास्त प्रमाणातच वापरा. इथे माझं तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. त्यात मी इथे अर्धा चमचे हिंग पावडर घातलेली आहे आणि दोन चमचे हळदी पावडर घातलेली आहे. ही हळदी पावडर आणि हिंग आहे ते मी आता इथे तेलामध्ये इथे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे.
आता आपल्याला ह्यात आपले जे आपण वाफून घेतलेले आवळे आहेत ते इथे घालायचे आहेत आणि एकदा का हे आवळे ह्यात घालून झाले की पुन्हा एकदा इथे व्यवस्थित मिक्स करून घ्या, जेणेकरून जो तेल आहे तो पूर्ण ह्या आवळ्यांना इथे व्यवस्थित लागला जाईल. यात आता आपल्याला इथे मसाले घालायचे आहेत. तीन चमचे लाल तिखट. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही ते मसाल्याचं प्रमाण वाढवून घेऊ शकता. आणि जो आपण गरम मसाल्याचा जी पावडर करून घेतलेली होती ती पावडर मी यात घातलेली आहे. चवीप्रमाणे मीठ, मीठ आहे ते थोडंसं जास्त घालायचं आहे, कारण की मुरल्यावरती जे खारटपणा आहे तो हळूहळू कमी होत जातो. आता आपल्याला हे सर्व मसाले आहेत ते इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. हे सर्व मसाले आता ह्या आवळ्यांमध्ये इथे व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आता आपल्याला हे आवळे आहेत ते एक सात ते आठ मिनिटे मीडियम फ्लेमवरती चांगले शिजून घ्यायचे आहेत. मध्ये मध्ये थोडंसं मिक्स करून घेत राहा, जेणेकरून ते खालतून करपलं नाही जावं म्हणून. इथे आता एक सात ते आठ मिनिटे झालेली आहेत आणि लोणच्याला आपल्या इथे उकळी आलेली आहे. त्यात मी आता इथे थोडंसं गूळ घातलेलं आहे. अगदी थोडंसं गूळ वापरायचं आहे, ज्याने आपला हा लोणचा आहे तो एकदम छान आंबट गोड असा होतो. गूळ घालून झालं की मी लगेच इथे गॅस बंद करून घेतलेली आहे. अशा प्रकारामध्ये हा लोणचा आपला इथे रेडी झालेला आहे. आता आपल्याला हा लोणचा ह्या कढईमध्ये एक दोन ते तीन तास तरी ठेवायचा आहे. एकदा का लोणचा पूर्णपणे थंड झाला की त्यानंतर आपण हा लोणचा आपल्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत, ज्यामध्ये आपण हा लोणचा मिनिमम दहा ते बारा महिने तरी आरामात साठवून ठेवू शकतो. तो बिलकुलही खराब होत नाही. लोणचा एकदा का पूर्णपणे थंड झाला की तो आता मी इथे आपल्या बरणीमध्ये भरण्यासाठी घेतलेला आहे. लोणचा आहे तो शक्य झाला तर आपल्याला इथे काचेच्या बरणीमध्येच भरून ठेवायचा आहे, ज्याने तो खूप जास्त दिवस टिकतो आणि एकदम ताजा राहतो. हा लोणचा आहे तो तुम्ही चपातीसोबत जरी खाण्यासाठी घ्याल तरी अतिशय चविष्ट लागतो. लोणचा हा मुरण्यासाठी फार जास्त टाइम लागत नाही, फक्त त्याला दोन दिवस घट्ट झाकण लावून ठेवून द्या. दोन दिवसामध्येच हा लोणचा एकदम छान मुरला जातो. अशा प्रकारामध्ये आपलं हे आंबट गोड असं राई आवळ्याचं लोणचं आहे ते इथे बनवून पूर्णपणे रेडी झालेलं आहे. तुम्हाला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक करा, माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि माझी ही व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.